नमस्कार, Neelam's Kitchenमध्ये आज आपण खमंग मसाला भाकरी बनवतोय. नेहमी तीच तीच भाकरी खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण थोडीशी वेगळ्या चवीची ज्वारीच्या पिठाचीच भाकरी बनवतोय, जी तुम्ही फक्त लोणचं किंवा दह्याबरोबर सुद्धा सर्व करू शकताय. खूप भारी लागते. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा. सर्वप्रथम एका परातीमध्ये इथं मी दोन वाट्या इतकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण रोज भाकरी बनवतो ते ज्वारीचं पीठ घ्यायचे. यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, एक चमचाभर पांढरे तीळ, एक लाल मिरची बारीक कट करून घातली आहे. त्याचबरोबर इथं दोन हिरव्या मिरच्या आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या, त्या घातल्या. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. त्याला हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला जर याच्यामध्ये जिरं आवडत असतील तर तुम्ही इथं जिरं घालू शकताय, ओवा घालू शकताय किंवा एखादी भाजी जसं की मेथी, पालक हे सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकताय. हे चांगलं मिक्स झालं की यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण जसं भाकरीला पीठ मळतो अगदी त्याचप्रमाणे भाकरीचं पीठ मळायचं. पण आज इथं मी लाटून भाकरी बनवणार आहे, त्यामुळे भाकरीचं पीठ मी थोडंसं घट्टसर पण सॉफ्ट असं मळून घेतलेलं आहे. तर हे बघा, याप्रमाणे हे भाकरीचं पीठ मी मळून घेतलेलं आहे. याला मुरत वगैरे ठेवायची अजिबात आवश्यकता नाही, पटकन आपण भाकरी तयार करणार आहोत. तर आज मी इथं लाटून भाकरी करणार आहे. बऱ्याच नवशिक्या मुली असतात, त्यांना भाकरी बनवता येत नाही, तर आज त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर इथं पोळपाटावर मी थोडं पीठ घेतलेलं आहे. पोळपाटावर पीठ पसरून घेतलं. भाकरीच्या उंड्यावरती सुद्धा थोडंसं पीठ घातलेलं आहे, म्हणजे भाकरी व्यवस्थित लाटता येईल. आणि हलक्या हाताने आपल्याला भाकरी लाटून घ्यायची आहे. साईडने थोड्या चिरा वगैरे पडल्या तर टेन्शन घ्यायचं नाही, नंतर त्या चिरा व्यवस्थित आपण करणार आहोत. तर एकसारखी भाकरी आपण लाटून घेणार आहोत. आपण जशी चपाती लाटतो त्याचप्रमाणे भाकरी लाटायची. आणि अशा जर का कडेने काही चिरा गेल्या असतील तर हाताच्या साहाय्याने, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याप्रमाणे ह्या चिरा व्यवस्थित करून घ्यायच्या. तर आता ही अशी भाकरी छान अशी लाटून झालेली आहे. आता आपण ही भाकरी भाजून घेऊयात. तर इथे एक तवा गरम करून घेतलेला आहे, तर ती भाकरी घालायची. जर लाटलेला भाग आहे तो तव्यावर घालायचा आणि पिठाचा जो भाग आहे तो वरती घ्यायचा. नंतर भाकरीला पाणी व्यवस्थित लावून घ्यायचं. सर्व बाजूनी पाणी व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, म्हणजे भाकरी कडेने वगैरे पांढरी दिसत नाही. आता उलथणाच्या साहाय्याने प्रथम कडा सोडवून घ्यायची आणि नंतर भाकरी पलटवून घ्यायची.
भाकरी पलटून झाली की दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवर भाकरी भाजून घ्यायची. दोन तीन मिनिटांनी भाकरी पलटवून घ्यायची. साईडने कुठे कच्ची असेल तर तिथंसुद्धा तुम्ही भाकरी भाजून घ्या. पुन्हा एकदा चेक करून पुन्हा भाकरी आपण भाजून घेऊयात. तर मी तव्यावरच भाकरी भाजणार आहे. थोडंसं कपड्याच्या साहाय्याने प्रेस केलं म्हणजे भा भाकरी खूप छान अशी फुगली जाते. पाहू शकताय अतिशय छान अशी टम्म आपली ही भाकरी फुगलेली आहे. साधी सोपी रेसिपी आहे पण चवीला भाकरी खूप छान लागते. एकदा अवश्य ट्राय करा, तुमच्या घरच्यांना नक्कीच आवडेल. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.